नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, साधारणपणे दीड एकर कांदा लागवड होऊन आपला आज झालेला आहे आणि आपण बघू शकता की कशा पद्धतीने आपण लागवड केली. तर ही लागवड कशा पद्धतीने केली, अशी लागवड करण्यामागचं कारण काय, कशासाठी आपण अशा पद्धतीने लागवड केली, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर सर्व माहिती बघणार आहोत. त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ देखील लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आता कसं झालं की पावसाचे दिवस चालू आहेत आणि पावसाच्या दिवसामध्ये आपले रान जास्त प्रमाणामध्ये चिबडतात किंवा पाणी धरून राहतं. तर अशामध्ये आपण कांदा लागवड केल्यानंतर कांदा आपला पू पूर्णपणे नंतर ज नासून जातो, कारण की जास्त प्रमाणामध्ये पाणी साचतं. तर आपण काय केलं की बेड वाढलेले ट्रॅक्टरच्या साहाय्याने. साधारणपणे बेडचा जर विचार केला आपण तर दोन सरांमध्ये अंतर साधारणपणे चार फूट आणि साडेतीन फुटाचा बेड आहे. तर यामध्ये सहा लाईनी आपण लागवड केल्या आपण बघू शकता, कारण की जास्त प्रमाणामध्ये लागवड देखील केल्यानंतर देखील आपल्याला उताराला फटका बसतो. आता हे देखील लागवड जास्त प्रमाणामध्ये दाट झाली. साधारणपणे जर विचार केला आपण तर पाच ते सात सेंटीमीटरच्या अंतराने प्रत्येक कलमामध्ये अंतर पाहिजे, परंतु चालतंय अशी देखील लागवड, कारण की बेड बेडमध्ये पूर्णपणे जी माती असते ती डिसर माती असते, की जेणेकरून आपला माल आहे जो चांगल्या पद्धतीने यामध्ये पोसल. तर शेतकरी मित्रांनो, साधारणपणे साडेतीन फुटाच्या बेडवरती सहा लाईनी आपण लागवड करू शकतो. ठिबक हातरले, ठिबक यासाठी हातरले की नंतरच्या काळामध्ये जर काय होतंय की जर आपला पाऊस उघडला जास्त प्रमाणामध्ये जर पाणी सोडण्याची आवश्यकता झाली तर आपल्याला पाणी सोडण्यासाठी पाटाच्या सहाय्याने आपल्याला पाणी सोडता येत नाही, त्यासाठी आपण ठिबक हातरले. ठिबक हे वीस एम एमचं आपण ठिबक हातरले, कारण की साधारणपणे लांबीचा रानाच्या लांबीचा जर विचार केला आपण तर साधारणपणे नऊशे फूट लांब आहे. मग यासाठी आपण दोन कट पॉईंट केलेत जे सेंटरला, यामध्ये आपण दोन्हीकडे अर्ध्या अर्ध्या प्रमाणामध्ये देखील पाणी सोडू शकतो. साधारणपणे बघा आता स दहा एच पीची मोटर आहे, त्यामुळे जास्त प्रमाणामध्ये पाणी बसणार आहे, त्यामुळे आपण वीस एम एमचा वापर केला आहे. आता यामध्ये साधारणपणे सव्वा फुटावरती बे ठिबकला होल आहेत. आता आपण बघू शकता की काय भागामध्ये आता पाणी साचलेलं आहे. पाणी जास्त प्रमाणात देखील साचलं तरी पण जे पण आपण आतमधून पाट काढलेले त्या पाटाच्या सहाय्याने पूर्णपणे पाणी हे खालच्या साईडला निघून जाते. आणि खालच्या साईडला आपण आणखी एक गोष्ट काय करायची, ज्या भागावरती पूर्ण पाणी साचतंय का त्या भागावरती आडवा पाट ओढून खोरच्या सहाय्याने किंवा सरी काढते वेळेस पाट करून घ्यायचा की जेणेकरून पूर्ण जे खालच्या साईडला पाणी साचतंय ते पाणी पूर्णपणे कडाला निघून जाईल. आता काल लागवड केली आणि काल दोन दिवस झालं लागवड केली, दोन दिवसामध्ये चांगल्या पद्धतीने रोप चिटकलेलं आहे. आपण बघू शकता की रोपाचा गणा देखील चांगल्या पद्धतीने अशा पद्धतीने जारवा देखील चांगला आणि रोपा देखील चांगल्या पद्धतीने आले. आता बऱ्याच भागामध्ये रोपं गेलेत, परंतु आपल्या चांगल्या पद्धतीने रोप आलेलं होतं.
तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही लागवड करा. आता लागवड बेड बेड कशाच्या साह्याने आपण वाढलेले, तर शेतकरी मित्रांनो बेड वरती वेळेस आपण काय केलं होतं की बेड यंत्राने बेड ओढले नाहीत, कारण की आता पावसाचे दिवस असतील, पावसाच्या दिवसामध्ये जास्त प्रमाणामध्ये आपल्याला अंडेसर किंवा भुसभुशीत होत नाही. त्यासाठी आपण रोटावेटर मारलो होतं अगोदर. त्याने रोटावेटर मारून जी पण आपली ऊस काढायची सरी असते, ऊस काढायच्या सरीच्या साह्याने आपण बेड काढलेली. साधारणपणे ऊसाची सरी चार फूट ठेवायची आणि चार फूट सरी ठेवल्यानंतर त्याच्या मागती आपण लाकड बांधायचं, कारण की ऊसाच्या सरीने जो बी आपला वरिंब असतो किंवा जो बंड असतो तो असा चिचवा साईडने, म्हणजे तुम्हाला माहिती ऊसाचा बेड कशा पद्धतीने निघतो, त्यासाठी बेड जर सपाट करण्यासाठी आपण मागं साधारणपणे लाकूड बांधायचं, कारण की जर आपण तशा पद्धतीने केलं तर अशा पद्धतीने आपले चांगल्या पद्धतीने बेड निघतात. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला कशा पद्धतीने आपलं हे जो बेडचं लागवड वाटली, आवा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करा की जेणेकरून आम्ही आपल्यासाठी असे नवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो. तर धन्यवाद, नंतर भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये.